मंडळी नमस्कार. मंडळी, आज कोरेगाव इथे दरबार केसरी 2024 हे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या दरबार केसरी 2024 या मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि रणजित सर निंबाळकर यांचा आदत किंग सुंदर आजच्या दरबार केसरी मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की सुंदरचं काय झालं, कोणत्या गटामध्ये आदत किंग सुंदर पळाला, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मंडळाच्या दरबार केसरी 2024 या मैदानामध्ये रणजित सरांच्या सुंदरसोबत पळाला बोक्या. बोक्या आणि आदत किंग सुंदर आजच्या दरबार केसरी 2024 या मैदानामध्ये गट क्रमांक 9मध्ये पळाले. आदत गट क्रमांक 9मध्ये सुंदर आणि बोक्या पळाले आणि सेमीसाठी पात्र झालेले. तर मंडळी, सेमीसाठी सुंदर आणि बोक्या पात्र झालेले आहे. पण तुम्ही म्हणसाल सुंदर आणि बोक्याची गाडी पाठीमागे होती, म्हणजे सुंदरच्या आणि बोक्याच्या गाडीच्या अलीकड नाशिक रिंगी होती. म्हणजे नाशिक रिंगीने बोक्याची आणि आदत किंग सुंदरची गाडी ही चांगलीच फारकामध्ये मारली होती. पण काही कारणास्तव नाशिक रिंगी फॉल झाली आणि आदत किंग सुंदरला आणि बोक्याला निकाल देण्यात आला आणि सुंदर आणि बोक्या सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र आहे आजच्या दरबार केसरी या मैदानामध्ये. तुम्ही बघू शकता आदत गट क्रमांक 9मध्ये सुंदर आणि बोक्या कसे पळाले. त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्की आजच्या मैदानामध्ये कॉमबॅक करायला पाहिजे अशीच अपेक्षा करतो आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.